आता ब्लॅक पैठणी दाखवते. हे बघा, ब्लॅक पैठणी, मुनियामध्ये ब्लॅक पैठणी. ही बघा, डिझाईन बघा, कसली भारी डिझाईन आहे बघा. दिसते सखींनो? हे बघा, मुनियामध्ये ब्लॅक पैठणी. सखी, ज्यांना ज्यांना ज्या साड्या हव्यात, माझ्या लाईव्हची स्क्रीनशॉट काढून मला व्हॉट्सअपला टाकायचे आहेत किंवा लिहून पाठवायचे, अशी अशी साडी आहे का? हे बघा, हा असा सुंदर पदर आहे, छानसे असे मोर आहेत, झाड आहे. हे बघा, आणि हे बघा, अशी छान बुट्टे आहेत मस्त ब्लॅक पैठणीला ह्या. आणि हे बघा, ही अशी सुंदर अशी बॉर्डर आहे. ही बघा, ही अशी छानशी मुनिया बॉर्डर आहे. आणि हे बघा, हे असं जरीकाम आहे. छान मुनिया बॉर्डर आहे. ही बघा, आणि हे अशी सुंदर अशी ही डिझाईन आहे. त्याच्यावर छानपैकी मोर आहेत, वेली आहेत, फुलं आहेत, मस्त डिझाईन आहे. हे बघा, प्राइस असणार आहे ह्याची सुद्धा ₹1400, फ्री शिपिंग. या साडीची सुद्धा प्राइस असणार आहे 1400. इसका प्राइस आहे 1400, all India shipping free असणार आहे. ऑल ओव्हर साडी. हे बघा, ब्लॅक पैठणी आहे ही. आता आपली येते ना संक्रांत, त्याच्यासाठी. हे बघा, हा नेसता भाग आहे आणि हा असा प्लेन याला ब्लाऊज दिलेला आहे. आता ह्याच्यामध्ये कलर शो करते. आता ही जी डिझाईन ब्लॅक दाखवली, त्यात कलर सगळे सुंदर सुंदर आहेत. हा बघा, मरून कलर, वेगळाच मरून आहे असा. हा बघा, असा छानसा मरून कलर, छान ही मुनिया बॉर्डर आहे. ही बघा, प्राइस असणार आहे ₹1400, फ्री शिपिंग, 1400. इसका प्राइस आहे 1400. असा सुंदर पदर आता मी खोलून दाखवली ती ब्लॅक खोलून दाखवली, त्यातले हे कलर आहेत. ₹1400. त्यात पिस्ता कलर, हा बघा, सुंदर असा पिस्ता कलर. कलर सगळे सुंदर आहेत. हे बघा, मस्तपैकी पिस्ता कलर. प्राइस असणार आहे 1400. हे बघा, क्रीम कलर, सुंदर असा क्रीम कलर आणि टसल्स पण बघा. हे बघा, सुंदरसा क्रीम कलर. प्राइस असणार आहे 1400. इसका प्राइस आहे 1400, all India shipping free असणार आहे. हा बघा, ब्ल्यू कलर, ब्ल्यू कलर, सगळे कलर सुंदर आहेत सखींनो. हे बघा, ब्ल्यू कलर, प्राइस असणार आहे 1400.
हा बघा, हा डार्क पिस्ता आहे, हा टू टोन मध्ये आहे. पॅरेट ग्रीन कलर आहे, पॅरेट ग्रीन पण टू टोन मध्ये वाटतो हा. हे बघा. छानशी बॉर्डर आहे. प्राइस असणार आहे 1400. कलर सगळेच सुंदर आहेत सखींनो याच्यात. रेड कलर सुंदर रेड कलर हा बघा, जबरदस्त रेड कलर. कलर सगळेच अफलातून दिलेत ग. हे बघा कसला भारी दिसतोय बघा रेड कलर आहे ना, जबरदस्त. प्राइस असणार आहे 1400.